नमस्कार, Riddhi Sai vlog and mummy's रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आहे गुरुवार, घटस्थापनेचा चौथा दिवस आणि आज चौथ्या दिवशी देवी कुष्मांडा देवीचं पूजन करतात. आणि आज मी मानघरला स्वामींच्या मठात जाणार होतो, तिथूनच कुंडेवाला जाणार होतो गावदेवीच्या आईचं दर्शन घ्यायला आणि कुलदेवतांचा, घरच्या देवांचा. पण आज आईंना दवाखान्यात घेऊन जायचं आहे, 4 वाजता त्यांची अपॉइंटमेंट आहे, पण म्हणून मी आज जाण्याचं कॅन्सल केला. बघू उद्या टाईम भेटला तर उद्या जाईल की परवा कुंडेवालला. स्वामींच्या मठात तर नाही जमणार, नेक्स्ट गुरुवारी जाईल मी, पण कुंडेवालला जाणार आहे उद्या किंवा परवा. आणि रिद्धू सई गेली स्कूलमध्ये. येळकोट येळकोट, जय मल्हार. निर्वीने मस्त टिकला लावलाय. अंबाबाई झाली निर्वी, सई झाली स्कूलमध्ये. आ
आणि आमचा गोल्या.
आणि यो गोलू.
कुठंच नाही शाळेत.
असा असा. सही आहे.
हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा राम कृष्ण हरे हरे. म्हणा पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, पार्वती पदे हर महादेव, सीताकांत स्मरण जय जय राम. मोरया. सर्वदा योग तुझा घडावा, तुझ्या कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. कैलास राणा शिवचंद्र मोरे, हरींद्र माता मुक्ती जरावे. कारुण्य सिंदूर बौद्धुकरी, तुझविन शंभो मधुरा. मोर्या मोर्या मी बालताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाल तुगाल पोटी. पा मोर्या. जय मल्हार. एलको जय.
माते की
हाय, तर आज आहे घटस्थापनेचा सहावा दिवस आणि काल आम्ही पाचव्या दिवशी जुईला चिंबाऱ्या बायांशी आणि बोरखरला तिसाई मरुआई मंदिरात गेलो होतो पाया पडायला. आणि तिथून आल्यावर दुपारी जेवल्यावर चिरनेरला गेलतो मी, ताई, गावातल्या दोन ताई. मस्त वाटला जाऊन, कारण डेकोरेशन एकदम भारी बनवलं आहे. साडेतीन शक्तिपीठाचं दर्शन एकाच ठिकाणी होते. तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि माहूरगावची रेणुका माता, वणीची सप्तशृंगी, या चारी देवींचा दर्शन एकाच ठिकाणी घ्यायला भेटला, तर मस्त वाटला. रिक्षा केली होती, तिथूनच आम्ही कंठवलीला तीर्थक्षेत्र आहे, तीर्थधाम नवीन झाला आहे, आताच एक वर्ष झालं आहे, तर तिथे गेलो होतो. तिथे पण मंदिर मस्त आहे, दर्शन घेऊन बरा वाटला मनाला. आणि आता रिद्धूचे पप्पा आलेत कामावरून.
सईचे सई रिद्धूचे पप्पा आलेत कामावरून, आता जेवतील.
नाही, सईचे पप्पा, सईचे पप्पा आले, तुझे नाही.
हे दीदीचे पण. तर चला मग, आणि चिरनेरची व्हिडिओ आणि कंठवलीची पण व्हिडिओ बघा. बोरखारला आलो मी आता पाया पडायला.
पुढे इथं येऊन काढा, बसून काढा तिथं.
एक जण बसा.
त्या आईला आले सगळ्यांना मावकर नाही.
सगळ्यांना इथं नाही ना माहूर, ते तुळजापूरची भवानी.
आता झालं.
जा तुम्ही, जा लवकर पाया पडा.
काय पडतो पुढं नाही तर आपण काढू ना सगळे एक तुमचा काढ.
तीन शक्तिपीठांचा एकाच ठिकाणी
बरोबर आहे. होते नंतर.
ओम नमः शिवाय,
मस्त वाटते खरंच.
ओम नमः शिवाय.
म्हणजे आपली जवळ एवढं असणं आपल्याला माहिती नाही.
मग त्याच ना.
माहितीच नाही.
ओम नमः शिवाय, नमः शिवाय.
नमस्कार.
जय जय श्रीराम.
हा बाबाजी आपला घोंगड.
भवाय नमः. ओम श्री गुरु.
मी
जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय जय.
झालं. मराठी बघ काय तुम्ही काय इंग्लिश बोलता?
माते जय जय स्वामी समर्थ.
बोलते जाताना उलटा होईल, तुम्हाला चिरल्यावर येऊ शकता.
जय जय श्रीराम.
तुझे मुलं आज आम्हाला तीर्थधाम.
नमस्कार, riddhi sai vlog and mummy's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तीर्थक्षेत्र तीर्थधाम कणकवली येथे आलो.
नाही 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 पटकन.
घ्या.
बाप्पा मोरया रे, चरणी देतो माथा.